हॉटेलवाल्यांचा, हॉटेलचे मालक आणि ॲडव्होकेट्स आहेत. अंधेरी कोर्टातले ॲडव्होकेट, बांद्रा कोर्ट आणि थोडेफार कुर्ला कोर्टातले ॲडव्होकेट आहेत. आणि उज्ज्वल निकम साहेब ॲडव्होकेट असल्यामुळे ॲडव्होकेट लोकांना त्यांच्याप्रती खूप लगाव आहे आणि त्यांना काय खूप शिकण्यासारखं आहे. त्यांचे एक हे आहेत ते, तर त्यामुळे ही मिटिंग लावली. परवा आम्ही अशी सेम मिटिंग डॉक्टरांची पण लावलेली. लोकसभेचे एक जवळजवळ 80 डॉक्टर लोक आले होते, त्यांचा पण प्रतिसाद चांगला होता. तेव्हा माजी आरोग्यमंत्री दीपक सावंत साहेब पण होते आणि आज दीपक केसरकर साहेब शालेय शिक्षण मंत्री, जे स्वतः ॲडव्होकेट आहेत, ते सुद्धा या मिटिंगला आता थोड्या वेळात पोहोचत आहेत. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांचा सपोर्ट आणि त्यांचा फीडबॅक साहेबांबद्दल खूप चांगला आहे आणि साहेब 100% जिंकून येतात, काय प्रॉब्लेम नाही.
इथल्या लोकांना तुम्ही जाताय लोकांकडे, वेगवेगळ्या अशा लोकांना, ॲडव्होकेट असतील, वेगवेगळ्या प्रोफेशनचे लोक आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगता?
स्वतःहून सांगतायत लोक. आता काल आम्ही जे मेसेज ब्रॉडकास्ट केले त्या ॲडव्होकेटपर्यंत ते पोहोचले नव्हते, ते स्वतःहून फोन करते, साहेब हमको क्यों नहीं बुलाया मीटिंग में, ठीक है आप भी आ जाओ, सॉरी गलती हो गई. स्वतःहून लोक पुढे येत आहेत आणि सांगतायत आम्ही काम करू. काल पण भेटीगाठी होतात लोकांची संध्याकाळी, सगळे सांगतात आम्हाला आमचं मत हे मोदी साहेबांसाठी, आम्हाला मोदी साहेब परत हवेत, आमचं मत त्यासाठी. आणि उज्ज्वल निकम साहेबांची तर इमेज खूप चांगली आहे, चांगले चांगले देशद्रोही लोकांना त्यांनी सजा लावली आहे. इव्हन बॉम्ब ब्लास्टच्या आरोपींना पण त्यांनी सजा लावली. एक बॉम्ब तर सेना भवनच्या बाजूलाच होता.
उज्ज्वल निकम साहेब यांना प्रतिसाद सगळ्याच लोकांना आणि सगळ्या स्तरातील, सगळ्या जातीपंथातील, धर्मातील लोक उत्स्फूर्तपणे देत आहेत. कारण उज्ज्वल निकम यांचं जे कॉन्ट्रीब्युशन देशाच्या प्रती आहे ते कॉन्ट्रीब्युशन खूप चांगलं आहे, आणखीन बोलकं आहे आणि त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे. तुम्ही जर कम्पॅरिझन केलं असेल, आपण पत्रकार आहात, तर ह्या जिल्ह्यामध्ये उज्ज्वल निकम हे राष्ट्रभक्त उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि युतीने दिलेले आहेत, महायुतीने दिलेले आहेत. आणि बाजूला जो उत्तर पश्चिम जिल्हा आहे तिकडे जे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते मुसाला घेऊन फिरतात. म्हणजे एका बाजूला राष्ट्रभक्त आणि एका बाजूला देशद्रोही असं सरळ सरळ मुंबईकरांना हे चित्र स्पष्ट होत आहे. आणि त्यामुळे राष्ट्रभक्त जिथे आहेत तिथे मुंबईकरांचा पाठिंबा आहे, मुंबईकरांचा सपोर्ट आहे, असं चित्र आम्हाला, आम्ही जेव्हा खाली जातोय तेव्हा आम्हाला हे दिसतंय.
आज जी बैठक लावली आहे, ॲडव्होकेट असतील, वकील असतील, वेगवेगळे हॉटेल असतील, तर हे प्रोफेशनल लोक जे आहेत तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
ते प्रोफेशनल लोक जे आहेत ह्या प्रोफेशनल लोकांनाच ही बैठक हवी होती. त्याने आमचे मित्र शिवसेनेचे विभाग प्रमुख कुणालजी सरमळकर यांना संपर्क करून उमेदवाराबरोबर 1 to 1 talk ची मीटिंग यांनीच अरेंज केलेली आहे. आणि त्यामुळे प्रोफेशनल असतील, ॲडव्होकेट्स असतील, आणखीन हॉटेल इंडस्ट्रीतले लोक असतील, त्यांना उज्ज्वल निकम यांच्याबद्दल आदर आहे, रिस्पेक्ट आहे आणि त्यातून त्या लोकांनी हे सगळे आता आलेले स्वयंस्फूर्तीने आलेले लोक आहेत आणि मग हे लोक त्यांचे विचार घेऊन परत खाली जातील, त्यांच्या त्यांच्या संपर्कातल्या लोकांना सांगतील आणि जास्तीत जास्त मतदान मतदानाच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करतील.
निकम साहेब हे अतिशय प्रसिद्ध असं नाव आहे. ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला, विशेषतः महिलांच्यावरच्या अत्याचाराच्या केसेस कुठल्याही झाल्या तर ते लोक सांगतात की आम्हाला उज्ज्वल निकम साहेब स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून द्या. न्याय कसा मिळवून द्यायचा, हे न्याय मिळवून देत असताना ते कर्तव्य म्हणून ते न्याय मिळवून देत राहिले. वकिली हे त्यांनी प्रोफेशन म्हणून बघितलं नाही, नाहीतर ते क्रिमिनल लॉयर म्हणून कितीतरी पैसे अधिक कमवू शकतात सरकारचे काही केसेस चालवण्याच्या ऐवजी. आणि ते त्यांनी सिद्ध करून दाखवलं की समाजाला जर न्याय द्यायचा असेल तर बाजू ही योग्य प्रकारे कोर्टासमोर मांडायला लागते. आणि त्यावेळेला त्यांनी ज्यावेळेला न्याय मिळवून दिला, असंख्य दीन दुबळ्या लोकांना हा न्याय मिळालेला आहे, असंख्य महिला भगिनींना हा न्याय मिळालेला आहे, त्यांच्या कुटुंबांना त्यांनी न्याय दिलेला आहे आणि तोच न्याय ते आपल्या मतदारसंघाला सुद्धा देतील अशी मला खात्री आहे.
वकिलांच्या संरक्षण कायदा हा मोठा ऐरणीचा प्रश्न आहे. या संदर्भात मी सांगितलं की वकिलांनी या बाबतीत सावधगिरी बाळगली पाहिजे की हल्ला का होतो, हल्ला कोणत्या कारणामुळे होतो आणि याकरता अकारण डॉक्टर आणि वकील हे समाजातले दोन महत्वाचे घटक आहेत. काय खोटा अन्याय झाला असेल तर वकील संरक्षणाकरता जातो, आरोग्य सेवेच्या डॉक्टरचा रोल आहे आणि म्हणून समाजातील काही लोकांकडे हेतुपुरस्कार टार्गेट केलं जात असेल तर या संदर्भातले कडक कायदे व्हायला हवेत. मी निश्चित वकील संरक्षण कायद्याचं जे प्रारूप महाराष्ट्र बार कौन्सिलने दिलेलं आहे त्याचाही मी अभ्यास करेन आणि या संदर्भात मी निवडून आलो तर संसदेत देखील मी मांडण्याचा प्रयत्न करेन.
सर, आरोपी जो प्रचारात होता त्याच्याबद्दल काय स्टेटमेंट आहे तुमचं?
नाही, असं आहे की त्या आरोपीला 10 वर्ष शिक्षा झालेली आहे. त्याचं नाव बाबा चव्हाण किंवा इब्राहिम मुसा असं म्हटलं जातं आणि त्याच्याकडे एक गंभीर आरोप होते. आता हा तो फिरत होता महाविकास आघाडी, तर हे उमेदवाराला माहीत आहे का नाही हा एक संशोधनाचा याचा तपासाचा भाग होऊ शकतो. परंतु अशा रीतीने आपल्या लोकांनी, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काळजी घेणं आवश्यक आहे.